कॉम्प्रोमाइज झाला असं खैरेने आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा, सांगता येत नाही. जर भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एखादे कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढा आदर सन्मान करणं हे अंबादास सारख्या दानवेसारखा माणूस इतका सहजासहजी करणार नाही. ते दोघं एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आमची निवडणूक कशी लढायची, कशी जिंकायची हे आम्ही ठरवू. त्यांनी त्यांची निवडणूक कशी लढायची कशी जिंकायची हे ते ठरवते. आणि निवडणुकीमध्ये कुणाला मतदान करायचं हे जनता ठरवेल. म्हणून जनतेला ठरवू द्या, तुम्ही स्वतःहून स्वतःला डिक्लेअर करून घेऊ देऊ नका. जनता ही कुणाला मतदान करायचे त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यांना ज्यांना मतदान करे करायचंय तेच खासदार होतील, बाकीचे होणार नाही, हे तेवढंच खरं आहे. मातोश्रीवर काय झालं याबद्दल मला कल्पना नाही, ते मातोश्रीच्या अंतर्गत बाब आहे. Ambadas Danve सुद्धा एक जबाबदार विरोधी पक्षनेता आहे. खैरेही मागचे चार पाच टर्म खासदारकीचे त्यांनी काढलेले आहे. परंतु कुठं थांबावं कुठं चालावं याबाबतचा निर्णय हे त्यांच्या पक्षातले नेते घेतील, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. कॉम्प्रोमाइज झाला असं खैरेने आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा, सांगता येत नाही. जर भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एखादे कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढा आदर सन्मान करणं हे अंबादास सारख्या दानवेसारखा माणूस इतका सहजासहजी करणार नाही.
त्यांची दोघांची तयारी बघून तुमच्याकडे फारसं कोणी इच्छुक दिसत नाही असं चित्र दिसतं.
<laughs> त्यांची दोघांची तयारी झाली तर इच्छुकाची आमच्याकडची गर्दी वाढणार, कारण की आम्हाला माहिती की पुढे इलेक्शनमध्ये त्यांच्यामध्ये काय होणार. भरपूर आहेत. आता ते अकरा तारखेला जेव्हा शिंदे साहेब येतील त्या टायमाला इच्छुक आपली मतं त्यांच्यासमोर मांडतील. अकरा तारखेचा मेळावा हा पक्षाचा अंतर्गत मेळावा आहे. कार्यकर्त्याचा मनोगत, असलेली लोकसभेची तयारी, आणखीन त्यासाठी करावे लागलेले आणखीन काही पर्याय याबद्दलच्या सूचना या कार्यकर्त्याकडून घेतल्या जातील आणि शिंदे साहेब त्यांना मार्गदर्शन करतील. काल माननीय राज ठाकरे साहेब माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आणि त्याबद्दलच्या ज्या अनेक चर्चा चालल्या, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यामध्ये कोणताही राजकीय विषय नव्हता. राजसाहेबांच्या मनामध्ये महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी किंवा इतर काही प्रश्नासाठी जर काही कल्पना आल्या तर ते कुणाशी शेअर करायच्या तर ते मुख्यमंत्र्याशी पहिल्यांदा नाही तर काल सहाव्यांदा शेअर केलेले. म्हणून त्यांची भेट ही राजकीय नव्हती हे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आणि काही लोकांना वाटतं की ही जर राजकीय भेट असेल तर निश्चित जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होती लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही. लोकसभा जिंकायची आणि या सर्वांनी मिळून जिंकायची. मग त्यात भाजप असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील आणि इतर पक्ष जर एकत्रितपणे येऊन जर निवडणूक लढले तर मला वाटतं पंचेचाळीस प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कंप्लीट होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.